एक बेसिक गोष्टी असतात त्या करून बघायच्या असतात. जोपर्यंत तुम्ही करून बघत नाही तोपर्यंत तुमचं उत्तर येणार नाही. फक्त गणित समोर दिसतंय आणि अवघड आहे असा विचार करून जर तुम्ही गणित सोडून देत असाल तर ही तुमची खूप मोठी चूक आहे. गणित हे दिसायला जरी अवघड असलं तरी ते खूप सोपं असतं. बघा मी हे गणित कसं सोपं करून दाखवतो. आता बघा हा प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे, पण बघितला ना की असं वाटतं की हा क्वेश्चन स्किप करावा, हा सोडवावा नाही. का बरं? कारण की यामध्ये तुम्हाला असं गुणोत्तर वगैरे ए बी सी असं दिलं. ज्यावेळेस असं एबीसी वगैरे दिलेलं असतं त्यावेळेस आपल्याला नेहमी असं वाटतं की हे थोडंसं अवघड असेल. मग मित्रांनो असे गणित अवघड नसतात, सोपे असतात. थोडंसं फक्त. जय हिंद मित्रांनो, S S C G D च्या लेक्चर क्रमांक तीन मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो शाब्दिक उदाहरणं आणि अवघड उदाहरणं सोप्या पद्धतीने कसे सॉल्व्ह करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. बघूया मित्रांनो प्रश्न क्रमांक एक. साठ किमी प्रति तास वेगाने प्रवास करणारी एकशे वीस मीटर लांबीची ट्रेन अठरा सेकंदात पूल ओलांडते तर पुलाची लांबी. मित्रांनो हे गणित तुम्ही खूप वेळा बघितलं असेल, परंतु मी आज ज्या प्रकारे तुम्हाला समजून सांगणार आहे त्या प्रकारे जर तुम्ही एकदा बघितलं तर तुम्ही ट्रेनचे कुठलेही गणित आरामात. बघा मित्रांनो सगळ्यात अगोदर ट्रेनचं गणित बघितलं की तुमच्या डोक्यामध्ये विचाराचा फ्लो, थॉटचा प्रोसेस या प्रकारे असली पाहिजे. सगळ्यात अगोदर तुम्हाला या प्रकरणामध्ये एक सूत्र जे आहे, जे कॉमन आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे, ते तुमच्या डोक्यात यायला पाहिजे. ते सूत्र काय आहे मित्रांनो? तर वेग बरोबर अंतर भागिले वेळ. आता तुम्ही म्हणाल सर हे सूत्र आम्हाला खूप वेळा माहिती आहे, हे सूत्र आम्ही खूप वेळा वापरलेलं आहे, आमचं पाठ आहे, तुम्ही वेगळं काय सांगताय? तर बघा मित्रांनो मी वेगळं काय सांगतो हे तुम्हाला इथे कळेल. बघा ज्यावेळेस एखादी ट्रेन एखाद्या पुलाला क्रॉस करते त्यावेळेस तुमचं जे अंतर आहे ना मित्रांनो, ते अंतर तुमच्या पुलाची लांबी आणि रेल्वेची लांबी दोघांची बेरीज इतकं असेल, बरोबर. जर ती ट्रेन एखाद्या व्यक्तीला क्रॉस करत असेल तर फक्त ट्रेनचीच लांबी ही तुमचं अंतर असेल, कळतंय? कारण की व्यक्तीची जी लांबी आहे ती खूप कमी असेल. मग आता मी इथे काय करतो तर तुम्हाला हे सूत्र नेमकं कसं वापरायचं, लक्षात कसं ठेवायचं ते समजून सांगतो. बघा मित्रांनो मी असं लिहितो वेग बरोबर अंतर. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं की या प्रकारच्या गणितामध्ये, या प्रकारच्या म्हणजे कोणत्या गणितात, तर रेल्वे ज्यावेळेस पुलाला क्रॉस करते त्यावेळेस एकूण अंतर हे पुलाची लांबी आणि रेल्वेची लांबी इतकं असतं. मी तुम्हाला या प्रकारे दाखवतो. बघा हे झालं तुमची रेल्वेची लांबी अधिक ही झाली तुमची पुलाची लांबी, या दोघांची बेरीज केली की तुम्हाला एकूण अंतर कळेल. या अंतराला तुम्हाला वेळेने भाग द्यायचा आहे. ओके, आता तुमचं सूत्र तयार झालं. या सूत्रामध्ये फक्त किमती टाका. आता वेग किती दिलाय मित्रांनो तुम्हाला? साठ किमी प्रति तास. मी इथे साठ लिहितो, बरोबर. आता हे जे पहिलं आहे हे आहे ट्रेनची लांबी. ट्रेनची लांबी किती आहे मित्रांनो? एकशे वीस. ओके, यानंतर मी काय करतो, पुलाची लांबी एक्स मांडतो आणि वेळ हा अठरा सेकंद लिहितो. आता इथे थोडंसं थांबा, इथे जे लगेच कॅल्क्युलेशन करायला लागतील त्यांचं उत्तर शंभर टक्के चुकणार आहे. कारण काय? कारण की तुम्हाला वेग हा किलोमीटर प्रति तास मध्ये दिलाय आणि तुम्हाला जे वेळ दिलाय तो सेकंदात दिलाय. दोन्ही युनिट जोपर्यंत सारखे होत नाही तोपर्यंत गणित कधी सोडवायचं. मग आता साठ किलोमीटर प्रति तासला मीटर पर सेकंद मध्ये करू, काय करता येईल त्याला? त्याला तुम्हाला पाच भागिले अठराने गुणावं लागेल. ओके, आता तुमचं कॅल्क्युलेशन खूप सोपं झालंय. काय करायचं मित्रांनो बघा, हे जस्ट सॉल्व्ह करायचं. इकडचा अठरा कॅन्सल होईल, इकडचा अठरा कॅन्सल होईल. तुमच्याकडे काय येईल मित्रांनो? तुमच्याकडे साठ गुणिले पाच म्हणजे हा येईल तीनशे, तीनशे बरोबर एकशे वीस अधिक एक्स, आणि एक्सची किंमत काढणं आता खूप सोपं झालंय. या तीनशे मधून एकशे वीस वजा करा, एक्स बरोबर तीनशे वजा एकशे वीस आणि एक्स बरोबर आलं तुमचं एकशे ऐंशी मीटर, जे की तुम्हाला बघायला मिळेल इथे पर्याय क्रमांक एक. बघा इतकं सोपं होतं. आता ज्या वेळेस असं गणित येईल की दोन रेल्वे एकमेकांना क्रॉस करतील, एक रेल्वे व्यक्तीला क्रॉस करेल, त्यावेळेस गणित कसं सोडवायचं हे मी तुम्हाला दाखवतो. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल या प्रकारे आहे.
कपड्याच्या दुकानाने शर्टवर तीस टक्के सूट जाहीर. रिवनला डिस्काउंटमध्ये आठशे दहा रुपये वाचवायचे होते. प्रत्येक शर्टची चिन्हांकित किंमत पाचशे चाळीस रुपये असल्यास आठशे दहा रुपये वाचवण्यासाठी त्याने किती शर्ट विकत? आता मित्रांनो एक्झाम्पल खूप सोपं आहे, थोडंसं फक्त त्यामध्ये चेंजेस केलाय म्हणून तुम्हाला हे बघताना थोडंसं वेगळं वाटू शकतं. सगळ्यात अगोदर तुम्हाला तीन किमती माहित असल्या पाहिजे. पहिली असते छापील किंमत, दुसरी असते विक्री किंमत आणि तिसरी असते खरेदी. आता इथे रिवन विकत घेतोय आणि दुकानदार सूट जाहीर करतोय, खरेदी किमतीचा उल्लेख नाही म्हणून आपण इथं खरेदी किमतीचा विचार करणार नाही. आता दुकानदाराने काय केलं, एक जो शर्ट आहे तो पाचशे चाळीस रुपये किमतीला एकदा विकायला ठेवला, याला आपण म्हणू छापील किंमत, आणि त्याच्यावरती त्याने तीस टक्के सूट दिली. मग तुम्हाला पाचशे चाळीस चे तीस टक्के काढता यायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला नेमकी सूट किती मिळाली हे समजेल. मग पाचशे चाळीस चे तीस टक्के कसे काढणार मित्रांनो, तर बघा या प्रकारे काढू शकता तुम्ही. पाचशे चाळीस गुणिले तीस भागिले शंभर, याला गुणाकार करायचा नाही, याला हे दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल, हे होतील तुमचे चोपन्न त्रिक, हे होतात तुमचे एकशे बासष्ट रुपये. म्हणजे रिवाननी जर एक शर्ट विकत घेतला तर त्याचे एकशे बासष्ट रुपये वाच. रिवानला किती रुपये वाचवायचे आहे, आठशे दहा रुपये वाचवायचे. मग हे कॅल्क्युलेशन आपल्या नेहमीच्या मेथडने असं होईल. बघा एकशे बासष्ट रुपये वाचवण्यासाठी एक शर्ट घ्यावा लागतो, तर आठशे दहा रुपये वाचवण्यासाठी किती शर्ट घ्यावा लागेल. खूप सोपं कॅल्क्युलेशन होतं. हे कॅल्क्युलेशन या प्रकारे आठशे दहा गुणिले एक भागाकार एकशे बासष्ट. आता इथे ज्या मित्रांना कॅल्क्युलेशन फास्ट कसं करायचं हे समजत नाही त्यांनी असा विचार करायचा, एक्क्याऐंशी आणि एकशे बासष्ट ही कोणती संख्या, हिला कशाने भाग जाईल. तर बघा मला इथे एक्क्याऐंशी दिसतो तर मला सरळ कळते नऊने भाग जातोय, एकशे बासष्टला सुद्धा नऊने भाग केला पाहिजे, नऊने भाग देऊ, इथे होईल नऊ नऊ एक्क्याऐंशी, हा वरचा शून्य जशाच तसा, इथे नऊ एक नऊ, इथे उरतायत तुमचे सात आणि नऊ आठ बहात्तर, तुमचे झाले नव्वद भागिले अठरा आणि नव्वद भागिले अठरा म्हणजे पाच. याचा अर्थ रिवनला आठशे दहा रुपये वाचवण्यासाठी पाच शर्ट विकत घ्यावे लागतील. ओके, यानंतर बघूया प्रश्न क्रमांक तीन. दुकानदार बारा टक्के नफ्याने वस्तू विकतो आणि वास्तविक वजनापेक्षा पंधरा टक्के कमी वजन वापरतो, तर त्याच्या एकूण टक्केवारीतील नफा शोधा. मित्रांनो हे गणित खूप हार्ड आहे जर तुम्हाला याची कॉन्सेप्ट माहित नसेल. आता SSC GD ला हे गणित आलंय याचा अर्थ असा नाही की हे गणित खूप सोपं आहे किंवा हे गणित एकदम इझिली सुटू शकतं. तुम्ही नफ्या तोट्याचे खूप गणित सोडवले असाल, पण ज्या ज्या वेळेस वजनामध्ये दुकानदार काहीतरी कमी देतो काहीतरी जास्त देतो त्यावेळेस नफा तोटा काढायचा असतो. असे गणित थोडेसे विचार करायला भाग पाडतात आणि हा विचार कसा करायचा हे एकदा जर समजलं तर अशा प्रकारचे तुम्ही खूप गणित सोडवू शकता. परंतु मी जेवढे पुस्तकं बघितले त्या पुस्तकांमध्ये हा विचार नेमका कसा करायचा असतो हे खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं नाही. मी तुम्हाला हे या गणितातून समजून बघा. दुकानदार काय करतोय, दुकानदाराने ऑलरेडी त्याचं ठरलेलं आहे की आपल्याला नफा किती कमवायचा. त्याने एक वस्तू विकत आणली आणि तो त्याला जितका नफा घ्यायचा तितका नफा तो घेतोच आहे. परंतु यामध्ये तो आणखी एक गोष्ट करतोय. आणखी एक गोष्ट तो काय करतोय की त्याला जितकी वस्तू विकत द्यायची आहे त्यामध्ये पण तो थोडासा भाग काढून घेतोय, थोडं कमी वजन देतोय. थोडक्यात त्याला जर एक किलो द्यायचा असेल तर तो काय करतोय, त्यातलं काहीतरी वजन काढून घेतोय आणि तितकेच ग्रॅम ग्राहकाला विकत देतोय. मग यातून काय होतंय, त्याचा नफा वाढतोय का कमी होतोय? यातून त्याचा नफा वाढतोय, कारण की त्याची कमी गोष्ट त्याला द्यावी लागते आणि पैसे मात्र तो तितकेच घेतो. कळालं? मग इथे तुम्हाला नफा दोन प्रकारे काढायचा असतो. पहिला जो तो ऍक्च्युअल रुपयांमध्ये कमवतो आणि दुसरा नफा जो तो वजन कमी देऊन कमवतो. मग हे दोन नफे कसे काढायचे आणि कॅल्क्युलेशन किचकट न करता सोपं कसं करायचं हे आपण बघूया. बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण असा विचार करू की दुकानदार आता वस्तू वगैरे हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आपण काय करूया, दुकानदारांनी गहू विकले असं लक्षात घेऊया. ओके, असं लक्षात घ्या. इथे लिहितो मी, हा एक गहू आहे तुमचा आणि हा एक ग्रॅमचा आहे, कळतंय? आणि एक ग्रॅम गहूची किंमत एक रुपया आहे, एक रुपया. कळालं? आता मी तुमच्यासाठी कॅल्क्युलेशन सोपं करतो, थोडंसं समजून घेण्यासाठी हा थेरॉटिकल पार्ट मोठा होईल, परंतु एकदा तुम्हाला समजलं की असे गणित तुम्ही खूप फास्ट सोडवू शकता. बघा, एक गहू आहे, एका गहूचं वजन एक ग्रॅम आहे आणि त्याची किंमत एक रुपया आहे. आता दुकानदाराने काय केलं, दुकानदाराची मी इथे लिहितो खरेदी किंमत आणि इथे लिहितो विक्री किंमत. आता दुकानदार काय करतो बघा, त्याने शंभर गहू शंभर रुपयाला विकत आणले, म्हणजेच शंभर ग्रॅम गहू त्याने विकत आणले. आता हे शंभर रुपयाचे तो एकशे बारा रुपये करतो. कसे करतोय तर तो काय करतोय मित्रांनो, त्यामध्ये बारा टक्के नफा कमवतोय. मग मी काय केलं, शंभर रुपयाच्या गहूवरती बारा टक्के नफा म्हणजे त्याची विक्री किंमत झाली एकशे बारा रुपये. आता इथे तुम्हाला लक्षात येतंय की त्याचा नफा इथे बारा रुपये आहे, शंभर वरती बारा रुपये आहे. परंतु इथे दुकानदार वजनामध्ये जी घट करतो, जे वजन कमी देतो, तिथे कॅल्क्युलेशन कसं करायचं हे बघा. त्यांनी काय केलं, शंभर रुपयात शंभर गहू आणले, त्यांनी ग्राहकाला शंभर गहू देणं अपेक्षित होतं, परंतु त्याने पंधरा टक्के वजन कमी दिले. म्हणजे त्यांनी काय केलं, पंधरा गहू कमी दिले. म्हणजे त्यांनी किती गहू दिले मित्रांनो, त्याने पंच्याऐंशी गहू दिले. मग पंच्याऐंशी गहू, एक गहू एक एका रुपयाचा आहे, एक ग्रॅमचा आहे. मग त्यांनी काय केलं, पंच्याऐंशी रुपयांचे गहू ग्राहकाला एकशे बारा रुपयांना विकले. कळतंय? मग आता एकशे बारा रुपयाला विकले तर त्याला नफा किती झाला ऍक्च्युअल बघा बरं. तर बघा, पंच्याऐंशी रुपयाचे गहू त्याने एकशे बारा रुपयाला विकले, म्हणजे आपल्याला त्याचा नफा काढण्यासाठी एकशे बारा मधून पंच्याऐंशी वजा करावं लागते. की वजाबाकी जर तुम्ही केली तर इथे तुमच्या लक्षात येईल की त्याचा नफा हा सत्तावीस रुपये इतका झाला. कळलं? म्हणजे तो बारा रुपये सांगून नफा कमवतोय आणि वजन कमी देऊन आणखी पंधरा रुपये नफा कमवतोय, म्हणजे त्याचा एकूण नफा झाला सत्तावीस रुपये. आता तुम्हाला इथे काय करायचंय, इथे तुम्हाला त्याचा शेकडा नफा काढायचा आहे. मग शेकडा नफा कसा काढणार, तो या प्रकारे काढायचा असतो मित्रांनो. पंच्याऐंशी रुपयावरती सत्तावीस रुपये कमवतो तर शंभर रुपयावरती किती रुपये कमवेल? जस्ट आपलं कॅल्क्युलेशन नेहमीच्या मेथडने आलं, शंभर गुणिले सत्तावीस भागिले पंच्याऐंशी. इथे थोडंसं तुम्ही पर्याय बघाल तर तुम्हाला पर्याय एकदम असे पॉईंट्स मध्ये दिसतात, जवळजवळ जाणारे दिसतात, त्यामुळे कॅल्क्युलेशन थोडंसं प्रॉपरली करायचं. बघा मला इथे दिसतंय पाचने भाग जाऊ शकतो, इथे होईल वीस, इथे होईल सतरा. माझ्याकडे आलं वीस गुणिले सत्तावीस, हे झालं पाचशे चाळीस भागिले सतरा. आता बघा मित्रांनो, हे कॅल्क्युलेशन पूर्ण जर केलं तर तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल. हे कॅल्क्युलेशन थोडंसं अप्रॉक्सिमेट केलं तरी तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल. इथे बघा, या चोपन्नला सतरा ऐवजी अठराने भाग जाऊ शकतो. ओके, अठरा तिथे चोपन्न, जर अठराने इथे जर अठरा असते तर तुमचं उत्तर हे तीस आलं असतं, करेक्ट. आता पर्यायामध्ये तुम्ही बघाल तर तीस पॉईंट चोवीस आणि एकतीस पॉईंट शहात्तर हे उत्तर आहे. तर नेहमी लक्षात घ्यायचं, भागाकारामध्ये एक जरी संख्या कमी झाली ना तर उत्तरामध्ये बऱ्यापैकी फरक पडत असतो. ओके, ज्या संख्येने भाग देतोय ती एकने जरी कमी झाली तर बऱ्यापैकी फरक पडत असतो. त्यामुळे तुमचं उत्तर तीस पॉईंट चोवीस न एकता एकतीस पॉईंट शहात्तर इतकं येईल. कळालं? आणि ज्यांना ही रिस्क घ्यायची नाहीये, कधी कधी होऊ शकतं की मी तीस पॉईंट चोवीसच घ्यायला पाहिजे होतं, एकतीस पॉईंट शहात्तर घेतलं, असं होऊन माझं मिस्टेक होऊ शकते. अशा वेळेस तुम्ही सरळ सरळ ह्या पाचशे चाळीसला सतराने भाग देऊन बघायचा, हा भाग दिला की तुम्हाला बरोबर एकतीस पॉईंट शहात्तर हे उत्तर कळेल. ओके, यानंतर बघूया पुढचं एक्झाम्पल. एक्झाम्पल क्रमांक चार. हे खूप सोपं एक्झाम्पल आहे आणि हे एक्झाम्पल मला असं वाटतं याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायला पाहिजे. काय मसावी आणि लसावी दिलेलं आहे आठ आणि चाळीस, तर त्या संख्यांचा गुणाकार किती? मी हे गणित सोडून दाखवत नाही, फक्त सूत्र काय ते सांगतो. बघा, मसावी गुणिले लसावी बरोबर संख्या एक गुणिले संख्या दोन, म्हणजे त्या दोन संख्यांचा गुणाकार आणि त्यांच्या लसावी मसावीचा गुणाकार सारखा असतो. तुम्हाला इथे जस्ट किमती टाकायच्या आहे, उत्तर काढायचंय आणि मला पर्यायामध्ये क्वेश्चन क्रमांक चारचा आन्सर किती आहे हे सांगायचं. ओके, बघूया प्रश्न क्रमांक पाच. आता बघा हा प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे, पण बघितला ना की असं वाटतं की हा क्वेश्चन स्किप करावा, हा सोडवावा नाही. का बरं? कारण की यामध्ये तुम्हाला असं गुणोत्तर वगैरे ए बी सी असं दिलं, ज्यावेळेस असं एबीसी वगैरे दिलेलं असतं त्यावेळेस आपल्याला नेहमी असं वाटतं की हे थोडंसं अवघड असेल. मग मित्रांनो असे गणित अवघड नसतात, सोपे असतात. थोडंसं फक्त एक बेसिक गोष्टी असतात त्या करून बघायच्या असतात. जोपर्यंत तुम्ही करून बघत नाही तोपर्यंत तुमचं उत्तर येणार नाही. फक्त गणित समोर दिसतंय आणि अवघड आहे असा विचार करून जर तुम्ही गणित सोडून देत असाल तर ही तुमची खूप मोठी चूक आहे. गणित हे दिसायला जरी अवघड असलं तरी ते खूप सोपं असतं. बघा मी हे गणित कसं सोपं करून दाखवतो. ए आणि बी चं गुणोत्तर पाच सहा दिलंय, मी इथे लिहिला ए, इथे लिहिला बी. बी आणि सी चं गुणोत्तर सहा सात दिलंय, मी एबीसी तिन्ही लिहून घेतले. आता त्यांचे गुणोत्तर लिहितो मी. हा झाला पाच, हा झाला सहा. बी आणि सी चं गुणोत्तर किती आहे? सहा सात. बघा हे पाच सहा, हे सहा सात. तर तुम्हाला तिन्ही गुणोत्तर मिळाले, ए चं बी शी आणि बी चं सी शी, जे की आहे पाच सहा सात. आता त्यांनी तुम्हाला काय विचारलंय? ए अधिक बी. बघा ए अधिक बी चं गुणोत्तर बी अधिक सी शी आणि त्याचं गुणोत्तर सी अधिक ए शी. जस्ट किमती टाका आणि उत्तर काढा. ए ची किंमत आहे पाच अधिक सहा, बी ची किंमत आहे सहा अधिक सात, सी ची किंमत आहे सात अधिक पाच. सोडवायला सहा पाच अकरा तेरा बारा, अकरा तेरा बारा इथे दिसते पर्याय क्रमांक एक मध्ये, म्हणून आहे हे या प्रश्नाचं उत्तर. बघा एक्झाम्पल मध्ये फक्त किमती टाकायच्या होत्या आणि उत्तर काढायचे होते. बरं गणित बघितल्यावरती असं वाटेल की हे सोडवावं नाही, हे काहीतरी अवघड असेल, वेळ खाऊ असेल. असे गणित तुम्ही जर घरी सोडवले तर तुम्हाला लगेच कळेल की कुठलं गणित अटेम्प्ट करायचं आणि कुठलं नाही करायचं. बघा प्रश्न क्रमांक सहा, हे सोपं आहे. विक्रेता त्याच्या मालाच्या किमतीपेक्षा पंधरा टक्के जास्त किंमत चिन्हांकित करतो, त्यानंतर त्यावर वीस टक्के सूट देतो, तर त्याच्या नुकसानाची टक्केवारी किती असेल? मित्रांनो असं चिन्हांकित किंमत, छापील किंमत, खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा तोटा असं आलं की पहिले तुम्ही मांडणी ह्या प्रकारे करायला पाहिजे. कशी? छापील किंमत, विक्री किंमत आणि खरेदी किंमत. आता बघा इथे मांडणी नेमकी अशी केल्यामुळे काय होतं, तुम्हाला त्यामध्ये रिलेशन समजून घेता येतं. बघा विक्रेता काय करतो, त्यांनी एक गोष्ट विकत आणली, आता त्याला ग्राहक नेहमी सूट मागतो म्हणून त्यांनी एक सवय लावून घेतली की वस्तू विकत आणली की त्याला जितक्याला विकायची त्यापेक्षा जास्त किंमत त्यावरती लावायची आणि मग त्यावरती सूट द्यायची. मग आता विक्रेत्याने काय केलं, एक शंभर रुपयाला वस्तू विकत आणली. बघा मी दिलं शंभर रुपयाला वस्तू विकत आणली, त्याने त्यावरती पंधरा टक्के जास्त चिन्हांकित किंमत केली. त्याने काय केलं, वस्तूची किंमत पंधरा टक्क्यांनी वाढवली. त्यांनी काय केलं, वस्तूवरती एकशे पंधरा रुपयाचं लेबल लावलं. आता तो काय करतोय, लेबल लावून ग्राहकांना अट्रॅक्ट करण्यासाठी, असं दाखवण्यासाठी की मी तुम्हाला सूट देतोय, यासाठी त्यावर तो सूट देतोय. किती टक्के देतोय? वीस. तर कशाच्या वीस टक्के देतोय? ह्या एकशे पंधराच्या. आता प्रश्न हा आहे की एकशे पंधराचे वीस टक्के काढायचे कसे? मी तुम्हाला दहा टक्के कसे काढायचे हे शिकवलं होतं, पण त्यावेळेस प्रत्येक वेळी आपण शून्य वापरतो. ज्यावेळेस शून्य नसेल त्यावेळेस दहा टक्के कसे काढायचे हे शिकवतो. बघा एकशे पंधराचे दहा टक्के काढायचे आहे. बघा जर शंभरचे दहा टक्के काढायचे असेल तर आपण हा एक शून्य कॅन्सल करतो. जर अशी संख्या असेल त्यामध्ये शून्य नसेल त्याचे दहा टक्के काढायचे असेल तर सरळ काय करायचं मित्रांनो, इथे एक दशांश ठेवून द्यायचा दहा टक्के काढायचे असेल तर. मग दहा टक्के किती आले तुमचे? अकरा पॉईंट पाच. आणखी दहा टक्के घेऊ, ते झाले अकरा पॉईंट पाच. तुम्हाला वीस टक्के हवे होते बरोबर, या दोघांची बेरीज करा, ही येते तेवीस. म्हणजे तो एकशे पंधरा रुपयावरती ज्यावेळेस वीस टक्के सूट देतो त्यावेळेस तो एकशे पंधरा वरती तेवीस रुपयांची सूट देतो. मग करा एकशे पंधरा मधून तेवीस रुपये मायनस, ही जर वजाबाकी केली तर ही येईल मित्रांनो तुमची पाचातून तीन गेले दोन आणि ही दोन नऊ ब्याण्णव. म्हणजे बघा दुकानदाराने वस्तू शंभर रुपयाला आणली, किंमत त्याने एकशे पंधरा रुपये वाढवून लावली, पण घाईघाईमध्ये त्याला नफा तोटा कळाला नाही, त्याने त्यावरती वीस टक्के सूट दिली आणि ती वस्तू तो ब्याण्णव रुपयाला विकून बसला. आता मला सांगा, शंभर रुपयाची वस्तू आहे, ब्याण्णव रुपयाला विकली, किती रुपये तोटा झाला? आठ रुपये तोटा झाला. शंभर वरती आठ झाला म्हणजे टक्केवारीमध्ये तो झाला आठ टक्के इतका तोटा. कळालं? खूप सोपं होतं. बघूया शेवटचं एक्झाम्पल आजचं, काळकाम वेग या प्रकरणातला आहे. ए आणि बी स्वतंत्रपणे काम केल्यास अनुक्रमे दहा दिवस आणि पंधरा दिवसात काम पूर्ण करू. जर बी हा तीन दिवस एकटा काम करतो आणि नंतर काम सोडतो तर ए किती दिवसात उर्वरित काम करेल? बघा एक्झाम्पल सोपं आहे, पण मी हे एक्झाम्पल इथे यासाठी घेतलं की मला यामध्ये तुम्हाला थोड्याशा कॉन्सेप्ट समजून सांगायचे. बघा काय काय होतं, हे गणित असं सोडवायचं असतं. इथे लिहायचा, इथं व्यक्ती लिहा, इथं त्याचे दिवस लिहा, इथं लिहा एकूण काम आणि इथं लिहा क्षमता. मित्रांनो ही जर मांडणी केली ना तर काळकाम वेग या प्रकरणातलं कितीही अवघड गणित तुम्ही सोडवू शकता, पण ही मांडणी एकदा लक्षात घ्या. बघा व्यक्ती कोण आहे? ए. किती दिवस घेतो मित्रांनो तो? तो घेतो दहा दिवस. दुसरा व्यक्ती कोण आहे? तो किती दिवस घेतो मित्रांनो? पंधरा. आता गणित या प्रकारे एकदा एकूण काम काढून घेऊ आपण कसं काढायचं. एकदा एकूण काम काढलं की मी तुमचं गणित असं एकदम सेकंदात चेंज करतो की तुम्हाला एकदम प्रॉपरली लक्षात येईल. बघा एकूण काम कसं काढायचं मित्रांनो, आता सगळं विसरून जायचं आणि दिवस जे दिलेले आहे त्यांचा लसावी घ्यायचा. मग दहा आणि पंधराचा लसावी किती येईल हे तुम्हाला काढता यायला पाहिजे. दहा आणि पंधराचा लसावी येतो तीस. आता बघा तुमचं गणित खूप अशा फॉर्मॅटमध्ये आलं, खूप चांगल्या प्रकारे असं तयार झालं की तुम्ही इझिली व्हिज्युअलाइज करू शकता. बघा एकूण काम मी आता असं समजतो की तीस विटा उचलणं हे एकूण काम आहे. कळालं? एकूण काम काय आहे? तीस विटा उचलणं. मग आता ए काय करतो, ए तीस विटा उचलायला दहा दिवस घेतो, तर एका दिवसात किती विटा उचलेल तो? तर तीस भागिले दहा म्हणजे तो एका दिवसात तीन विटा उचलेल, बरोबर. त्याचप्रमाणे बी बी तीस विटा उचलायला पंधरा दिवस, म्हणजे एका दिवसात किती घेईल तो? तीस भागिले पंधरा, एका दिवसात तो दोन विटा उचलेल. बघा मी तुम्हाला पुन्हा व्हिज्युअलाइज करून दाखवतो. जर ए ने दररोज तीन विटा उचलल्या तर तीस विटा उचलायला त्याला दहा दिवस लागतील. ए ने दररोज जर बी ने दररोज जर दोन विटा उचलल्या तर तीस विटा उचलायला त्याला पंधरा दिवस लागतील. इथपर्यंत तुम्ही माझ्यासोबत आले असाल. आता गणित कसं सोडवायचं ते दाखवतो. बघा इथे बघूया, बी हा एकटा तीन दिवस काम करतो. बघा एका दिवसाचं बीचं काम किती आहे? दोन. आता बी ज्या वेळेस तीन दिवस काम करतो त्यावेळेस काम किती होतं? तर बी एका दिवसात दोन विटा उचलतो, त्याने तीन दिवस काम केलं तर तो सहा विटा उचलेल, करेक्ट. मग एकूण तुम्हाला किती विटा उचलायच्या होत्या? तीस विटा उचलायच्या होत्या. त्यापैकी बी ने सहा विटा उचलल्या तर किती विटा उरल्या मित्रांनो? तीस वजा सहा बरोबर चोवीस विटा उरल्या. आता या चोवीस विटा कोणाला उचलायच्या हे त्यांनी विचारलंय की ए ला उचलायचं आहे, ए ला उर्वरित काम करायचंय. मग ए एका दिवसात किती उचलतो? तीन उचलतो, बरोबर. म्हणजे त्याला तीन विटा उचलायला एक दिवस लागतो, तर चोवीस विटा उचलायला किती दिवस लागतील? कॅल्क्युलेशन खूप सोपं झालं. चोवीस गुणिले एक भागिले तीन बरोबर आठ. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे आठ दिवस. त्याला आठ दिवस लागेल उर्वरित काम करण्यात. आता बघा प्रत्येक गणित जर तुम्ही ह्या फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट केले ना तर तुम्हाला इझिली व्हिज्युअलाइज करता येईल. ज्यावेळेस आपण काळकाम पेपरवरती आणखी गणित बघू त्यावेळेस तुम्हाला ही कॉन्सेप्ट खूप प्रॉपरली कळेल. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्हाला यासारखे आणखी S S C G D वरती आधारित काही व्हिडिओ हवे असतील तर मला नक्की कमेंट करा. मी तुमच्या व्हिडिओला मी तुमच्या कमेंटला माझ्या व्हिडिओद्वारे रिप्लाय देईन.
Thank you. मित्रांनो, S S C G D मध्ये चांगले मार्क्स घ्यायचे असतील तर तुम्हाला अभ्यासही चांगला करावा लागेल, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील. तुम्हाला या सर्व प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून हव्या असतील तर तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं S S C G D प्रश्नसंच हे पुस्तक विकत घेऊ शकता. ज्यावेळेस हातामध्ये दिवस कमी असतात त्यावेळेस प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं हीच सगळ्यात सोपी मेथड असते आणि मार्क्स वाढवणारी मेथड असते. त्यामुळे मला असं वाटतं की राहिलेल्या दिवसांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा आणि तुम्हाला मराठी भाषेतनं योग्य ट्रान्सलेशन केलेले आणि अचूक उत्तर असणारं पुस्तक हवं असेल तर तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं S S C G D प्रश्नसंच हे पुस्तक नक्की विकत घ्या.